नमस्कार, तुम्हा सर्वांचं All About EDUCATION या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत. आजची महत्त्वाची अपडेट अशी आहे की M H T C E टीच्या वेळापत्रकात पुन्हा बदल झालेला आहे, ते आपण आज सविस्तरपणे बघणार आहोत. जर कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असेल तर आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, M H T C E T दोन हजार चोवीसच्या वेळापत्रकात पुन्हा बदल झालेला आहे, ते आपण सविस्तरपणे या ठिकाणी बघूयात. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने म्हणजे सी ई टी सेल शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये होणाऱ्या विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षांच्या वेळापत्रकात पुन्हा बदल केला आहे. याआधी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सी ई टी परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला होता. आता देशात वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमुळे वेळापत्रकात बदल करण्याची वेळ सी ई टी सेलवर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सी ई टी सेलने M H T C E T परीक्षेचे वेळापत्रक बावीस मार्चला बदलले होते. त्यानंतर अवघ्या दोनच दिवसात सी ई टी सेलला पुन्हा एकदा परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करावा लागला. या संदर्भात सी ई टी सेलने अधिकृत संकेतस्थळावर माहिती दिली आहे. त्यानुसार सुधारित वेळापत्रकातील M H T C E T आणि नीट परीक्षा एकाच दिवशी येत आहेत. त्यामुळे सी ई टी सेलला वेळापत्रकात बदल करण्याची वेळ आली आहे. नीट परीक्षा पाच मे रोजी होणार असल्याने याच दिवशी M H T C E टीमधील P C M गटाची नियोजित परीक्षा होणार होती. त्यामुळे सी ई टीचे सुधारित वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाईल, असे सी ई टी सेलने संकेतस्थळावर जाहीर केले आहे. तर आपण वाट पाहूयात सुधारित वेळापत्रकाची. असेच नवनवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.